हरियाणामधून एक हृदयद्रावक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक मुलगी तिच्याच आईशी क्रूर वागत आहे व मारहाण देखील करत आहे. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून ज्यामध्ये एक मुलगी तिच्याच आईला बेदम मारहाण करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येते, तर आई वेदनेने रडत आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या घटनेमुळे समाजात तीव्र संताप आणि वादविवाद निर्माण झाला आहे. हरियाणामधील भाषेत या व्हिडिओमध्ये एक तरुणी तिच्या आईशी गैरवर्तन करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये आईचा आरडाओरडा आणि मुलीचं हिंसक कृत्य स्पष्टपणे ऐकू आणि पाहता येतं. ही घटना केवळ कुटुंबावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही, तर समाजातील मानवता आणि संस्कृतीच्या घसरणीकडे लक्ष वेधते. मात्र या व्हिडिओमध्ये मायलेकीचा सुरू असलेला हा वाद कोणत्या कारणावरून सुरू आहे हे अद्याप समजू शकले नाही. मात्र नेटकरी या व्हिडिओवरती संतापजनक कमेंट करत आहे आणि या मुलीला पोलिसांनी अटक करा याची मागणी करत आहे. मात्र तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.